अकोले तालुक्यातील आरोग्य विभागाच्या असणाऱ्या गलथान कारभाराविषयी डाॅक्टर डाॅक्टर या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही आवाज उठवला होता. त्यानंतर खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी आढावा बैठक देखील घेतली. आरोग्य विभागाचा गलथान कारभार थांबला पाहिजे अशा सूचना त्यांनी दिल्या होत्या. जिल्हा आरोग्य अधिकारी यांना फोन देखील केला होता. त्यानंतर आम्ही रात्रीच्या वेळी म्हाळादेवी प्राथमिक आरोग्य केंद्र आणि सुगाव प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी भेट दिली.
इथेच आहे का?
पुढे सर, पुढे.
ते ना अकोल्यात गेले, ते दुसरे सर आहेत ना, शेख सर म्हणून आहेत.
कुठं राहिले ते?
तिथे मागे ती कोर्टात आहे ना, तिथे त्यांना.
आणि गोडे सर अकोल्यात राहिले ना?
हां.
आणि मग अजून कोणी? गोडे सर ना अजून कोण?
गोडे सर आणि शेख सर.
शिपाई आहेत त्या.
शिपाई ना?
बोटे सुरेखा.
ठीक आहे. MO इथले काय आपले गोडे नसतात का रात्री इथं?
असतात ना, अल्टरनेट असतात.
कुठे आहे आता?
आज नाही.
अल्टरनेट असतात, अल्टरनेट असतात हेच तुम्हाला सांगितलं.
पण duty change असतं ना.
नाही नाही, तसं JR शासन काय सांगतं तुम्हाला? तुम्हाला इथं राहणं बंधनकारक आहे ना.
बरोबर आहे तुमचं.
सर, ते मी असल्यामुळे जे आहे ना, पहिले सर इथे
नाही नाही, ॲक्च्युअलमध्ये शेख सर, आता तुम्ही इथं नसते आणि आता गोडे सरांचा फोन लागत नाहीये. एखादी इमर्जन्सी आली, काय करणार आहे मला सांगा ना.
पगार आहे त्यांना मॅडम. 1,40,000 पगार देते बरोबर ना काय मॅडम?
ॲक्च्युअली सर, ते जे क्वार्टर जे आहे ना, तर म्हणजे सर आणि मी आहे, दोन्ही राहतो. तुम्ही बघू शकता येऊन की तिकडे
तुम्ही एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न करू नका.
नाही, नाही, वाचवण्याचा प्रयत्न
म्हाळादेवी या ठिकाणी असणारे डॉक्टर गोडे मात्र निवासस्थानी नव्हते. संबंधित डॉक्टरांना निवासस्थानी राहणं बंधनकारक आहे. त्याचबरोबर सुगाव या ठिकाणी तर प्राथमिक आरोग्य केंद्राला टाळे दिसले. अनेकांनी नागरिकांनी आवाज उठवून देखील आरोग्य विभागातील प्रशासनात कोणताही बदल दिसत नाही, ही मात्र शोकांतिका आहे. भोराबाई धांडे यांचा सर्पदंशाने मृत्यू झाल्यानंतर त्यांना सर्पदंशाची लस मारली होती का, यात देखील तफावत दिसत आहे. तालुका आरोग्य अधिकारी काय म्हणाले ते बघूया.
केलेला नाही. 20 मिनिटामध्ये पेशंट RHला जिथे डॉक्टर अवेलेबल होते, कारण सिस्टरला ASV देता येत नाही विदाऊट डॉक्टरच्या असिस्टंटच्या, त्यामुळे ते 20 मिनिटामध्ये तिथे पेशंट पोहोचलेलं होतं. त्यानंतर डॉक्टर लांबटे तिथे आहेत, त्यांनी ते चेक करून त्याच्यावरती उपचार केले. आता तो आढावा सगळा ते सांगू शकते.
जनप्रधान न्यूजचे संपादक शशिकांत सरोदे यांनी आढावा बैठकीत विचारलेला प्रश्न बघूया.
तर त्यांना लाडगाव PHC ला घेऊन गेले. त्यानंतर सरांनी आता सांगितलं की ASV नावाचं सर्पदंशाचं इंजेक्शन तिथं दिलंय. तिथल्या यमोंनी मला सांगितलं त्या बातमीपत्रामध्ये, हे बातमी दिसते, ऑलरेडी व्हिडिओ आहे, ऑलरेडी व्हिडिओ आहे की ASV दिले नाही, पण तिथं त्या बातमीपत्रामध्ये, त्या व्हिडिओमध्ये त्यांनी नमूद केले की आम्ही ASV दिले असं.
कॅमेरा सांगितलं.
आणि नंतर रेफर शीटमध्ये ज्या वेळेला आम्ही डॉक्टर लहामटे राजूरच्या आरएचे त्यांच्याकडे ज्या वेळेस गेले, चौकशी केली, रेफर शीटमध्ये एसवीचं कुठल्याही प्रकारचं उल्लेख केलेला नव्हता. म्हणजे दादांत खोटे बोलले आणि विशेष म्हणजे त्यांच्यावर त्या जे बोलले ते खोटं, त्यांच्यावर देखील कारवाई होणे गरजेची आहे. कारण ते जर व्हिडिओमध्ये सांगतात मी इंजेक्शन दिलंय आणि तुम्ही आता काय सांगितलं की डॉक्टर नसताना नर्सला कुठल्याही प्रकारचा अधिकार नसतो इंजेक्शन देण्याचा संदर्भात.
ते ट्रेनिंगला
टेस्ट केलेली आहे साहेब. त्याच्यात सिस्टरला फक्त टेस्ट करता येते, तिला इंजेक्शन देता येत नाही. इंजेक्शन पेशंट बरोबर आलेले आहे. डॉक्टर लामटेंना तुम्ही विचारा, तिच्या हातावरती टेस्ट केलेली आहे आणि इंजेक्शन सुद्धा गाडी बरोबर पाठवलेलं आहे, दिलेलं नाहीये. 20 मिनिटामध्ये पेशंट घरून उचलून तिथून तिथं
डॉक्टर लहामटे यांनी सांगितलेली माहिती बघूया.
गोष्ट सांगा, ज्या वेळेला तुमच्याकडे ते पेशंट आलं त्यावेळेला त्याच्यावर काही उपचार वगैरे झाले होते? काय स्टेजला होतं ते?
पेशंट आमच्याजवळ आलं त्यावेळेस रेफर शीटवरती त्यांनी बेसिक लाईन ट्रीटमेंट दिली होती आणि त्याच्या पुढची आम्ही
काय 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 दिलेली होती त्यावेळी?
त्यावेळेस त्यांनी TT injection वगैरे दिलं होतं.
टीटीच्या व्यतिरिक्त कुठलं इंजेक्शन वगैरे?
TTचं दिलं होतं तेवढं.
अच्छा. तर दगडे यांच्याबरोबर संवाद साधला की त्यांनी त्यावेळी सांगितले की आम्ही लस दिली होती. तर डॉक्टर लहामटे यांनी आता या ठिकाणी आपल्याला सांगितले की फक्त टीटीचं इंजेक्शन त्यांनी दिलं होतं.
ज्यांना सर्पदंश झाला, रात्री 4-4:30च्या आसपास ती आजी आपल्याकडे आली होती. त्या तिथं आमच्या इथं देशमुख सिस्टर ड्युटीवर होत्या. त्यांना TTचं इंजेक्शन देऊन आणि लसीकरण ASV देऊन त्यांना तत्काळ 15-20 मिनिटामध्ये त्यांना राजूरला शिफ्ट केलं संबंधित पेशंटला.
आरोग्य विभागाच्या या गलथान कारभारावर आम्ही हा विशेष भाग प्रसारित करीत आहोत. डॉक्टर डॉक्टर भाग 2 हे सर्व चित्र बघून आता तरी तालुक्याचे आमदार किरण लहामटे साहेब, तुम्ही आरोग्य विभागाकडे लक्ष द्या, अशी चर्चा जनसामान्यातून सुरू आहे. संपादक शशिकांत सरोदे, जनप्रधान न्यूज, अकोले.